मराठा आंदोलकांनी भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना चांगलेच धारेवर धरले. विधानसभा निवडणूक अनुषंगानं भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे Dharashiv जिल्हा दौऱ्यावर आले असता मराठा आंदोलकांनी विश्रामगृह येथे त्यांची भेट घेऊन जोरदार घोषणाबाजी करत दानवे यांना धारेवर धरले. आरक्षणाविषयी सर्वपक्षीय बैठकीबाबत दानवे बोलताच योजना जाहीर करताना विरोधकांना विचारता का असे म्हणत दिलेले आरक्षण कोर्टात विरोधकांनी टिकवलं नाही म्हणता, तर बिहारमध्ये भाजप सरकार असताना 50% वर आरक्षण टिकले नाही. तुम्हाला वेळ दिला, मात्र भाजप दुटप्पी भूमिका घेऊन एकीकडे आमदार मनधरणीसाठी पाठवितात तर दुसरीकडे काही आमदार मनोज जरांगे पाटलांवर आरोप करतात, असं म्हणत माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांना धारेवर धरलं.
आम्ही तुम्हाला एक विचारणार आहे, आता सरकार म्हणून आपण 31 तारखेपर्यंत, आपल्या 13 तारखेपर्यंत आम्हाला मुदत दिली होती, आम्ही तुम्हाला 2 महिने दिलेत, तर 2 महिन्यामध्ये आम्हाला आरक्षण का दिलं नाही आपण?
आणि असं आहे, आरक्षणाच्या संदर्भात जो लढा चालला त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
बर
आरक्षण द्यावं मराठा समाजाला ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
बर,
आरक्षण देण्याबद्दल वाद नाही. आरक्षण आम्ही दिलं बी होतं आणि दिलेलं आरक्षण कोर्टात चॅलेंज झालं आणि कोर्टात ते हायकोर्टापर्यंत टिकवलं सुद्धा, परंतु मधल्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं. तर सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं त्याला फाईट करायला पाहिजे होती ती फाईट झाली नाही आणि त्याच्यामुळं आरक्षण ते
तुम्ही काय करताय, तुम्ही एकमेकावर ढकलायचा प्रयत्न चालू केलाय. म्हणजे एक मिनिट, हे सरकार काय म्हणलं, ते सरकार गेल्यानंतर त्यांनी कोर्टात टिकवलं, आम्हाला तो विषय नको आहे. तुम्ही EWS दिलं ते आम्हाला ते नको आहे.
आता जे
आमचा मुद्दा असा आहे की आमच्या लोकसंख्येच्या मानानं आम्ही 50% आतमध्ये बसतोय.
आम्ही म्हणजे आपण
हां बरं, आपण बसतोय. आता आम्ही गरीब आहे हो, आम्हाला त्याच्या आरक्षणाची गरज आहे म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय. आपण असता तर तुम्ही पण रस्त्यावर उतरला असता.
उतरेले तुमच्या अगोदर.
आणि ते 50% आत द्यायची आमची मागणी आहे. आम्हाला तुम्ही काय दिलं तर कोर्टात टिकलं का नाही किंवा कुठल्या सरकारने काय भूमिका घेतली ह्याच्याबद्दल आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला 50% आरक्षण देण्याबद्दल तुमचं काय मत? आणि तुम्ही जे 13 तारखेपर्यंत हे दिलं, मुदत दिली, तुम्हाला 2 महिने आम्ही मुदत दिली, 2 महिन्यामध्ये तुमच्याकडून आम्हाला काहीच प्रतिक्रिया आलेली नाही, त्याच्याबद्दल आपण काय म्हणतो?
तुमचं नाव काय आहे?
नाही, नावावरून काय करायचं?
अरे
नावावरून काय करायचं?
मराठा सेवक ते म्हणून बोलतो ना मी.
हां हां,
असं आहे, तुम्ही एखादा प्रश्न मला जर विचारला तर मला त्याचं उत्तर द्यायचं म्हणून मी हे सांगू राहिलो होतो.
हो बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला अडवण्याची किंवा उलट बोलण्याची भाषा नाही केली.
नाही नाही,
मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे.
बर
ज्या गोष्टी ठरल्या त्या गोष्टी केल्या पाहिजे.
तर ते द्यायला पाहिजे.
बरोबर.
पण आत्ता काय अडचणी आहेत, मी तर आत्ता काही सत्तेत नाही आहे, पण या आरक्षण विषयात आमची स्पष्ट भूमिका आहे की हा तोडगा सगळ्या राजकीय पक्षांना एकत्र बसून काढला पाहिजे, एकमेकावर ढकलायची भाषा करू नये.
बर बर.
सत्ताधारी असो का विरोधी असो, हा समाजाचा प्रश्न आहे, हा काही राजकारणाचा विषय होऊ शकत नाही. आणि समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर ज्याला ज्याला कोणाला जे जे सोल्युशन सापडतं त्यांनी एकत्र बसून हा तोडगा काढला पाहिजे,
नाही नाही, आमचं म्हणणं आहे एक मिनिट.
थांबा थांबा, आता तुम्ही हे दोन मुद्दे मांडले. एक मुद्दा काय म्हणला, तुम्ही सगळे पक्ष एकत्र आले पाहिजे.
असं आमचं मत आहे.
तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही ज्या योजना आणल्या, तुम्ही त्या योजना सरकारला एकत्र घेऊन विचारात घेऊन केल्या का? नाही केल्या. तुम्ही अशा घोषणा करताय किंवा त्या अंमलात पण आणताय, त्यावेळेस तुम्ही विरोधकाचा विचार करताय का? नाही करत. तुमच्या आरक्षणमध्येच काय तुम्हाला विरोधकाचा विचार वाटायला?
आणि आता स्पष्ट बहुमत आहे आपलं, कोणाला विचारायची गरजच नाही.
आणि आणि तुमचे
बरं साहेब, अजून एक एक
आणि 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 तुमचा एक मुद्दा झाला, तुम्ही म्हणलाय की आता मी सत्तेवर नाही. ज्यावेळेस दादांचं आंदोलन चाललं होतं त्यावेळेस आपण सत्तेवर होता आणि आपल्याच जिल्ह्यात ते आंदोलन चालू होतं, त्यावेळेस आपण का मध्यस्थी केली नाही ह्या विषयावर?
तुम्हाला जर बघितलं असेल तुम्ही सगळं, तर एकनाथ शिंदे ज्या दिवशी आले त्याच्या एक दिवस अगोदर मी स्वतः रात्रभर जरांगे आणि मी सोबत होतो. ते माझ्यासाठी नवीन नाही आहेत, आम्ही अनेक वर्ष दोघंही संघ राहिलेलो आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जर आले तर मी आता तूर्त अधिवेशन आपलं उपोषण सोडतो असं त्यांनी मला स्पष्ट सांगितलं आहे. आणि म्हणूनच मी रात्री 1 वाजता मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आमची चर्चा झाली.
NTV news Marathi, Dharashiv.